आज आपण या ऐतिहासिक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शनच्या निमित्तानं आपण औंध जिल्हा परिषद गटामध्ये सौ भारतीताई आणि दादासाहेब इंगळे यांचा अर्ज भरण्यासाठी इथं आलो आहोत. खरं तर हे इलेक्शन नाही, ही क्रांती आहे आणि खटाव तालुक्यामध्ये परिवर्तनाची ही चळवळ आहे. आपण सर्व औंध गटातील, खटाव तालुक्यातील सर्वजण या क्षणाचे साक्षीदार आहात आणि आपण यापुढे असंच राहिलेले 10-15 दिवस उमेदवारांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं आहे. आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय जयकुमार गोरे भाऊंच्या पाठीमागे उभं राहायचं सर्वांनी आपण. आणि खरं तर खटाव आणि माणमध्ये जयाभाऊंच्या माध्यमातून जी विकासाची गंगा वाहते, ती गंगा आपल्याला पुढं न्यायची आहे. आणि खरं तर आज आपण अर्ज भरतोय आणि 5 तारखेला मतदान आहे. आपण अर्ज भरल्यानंतर सर्व आपले कार्यकर्ते, जे आपले हितचिंतक आहेत, त्या सर्वांनी ताकदीनं आपला काय अजेंडा आहे, विरोधकांचा काय अजेंडा आहे, हे मतदारांना समजून सांगायचं आहे आणि जास्तीत जास्त आपल्या उमेदवारांना मतदान झालं पाहिजे आणि आपण बहुमतानं आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सीटा निवडून आणायच्या आहेत. खरं तर सन्माननीय जयाभाऊंच्या माध्यमातून आपण जो मानखटावमध्ये विकास केला आहे, तो विकास जनतेपर्यंत आपण पोहोचवायचा आहे. आपलं विजन आहे.